नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. अ, सध्या टेंभुर्णी शहरामध्ये डॉक्टर अभिजित वैद्य, हृदयरोग तज्ज्ञ, पुणे हे या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, सरांचा आरोग्य सेना ही आरोग्य सेना आहे आणि सर अ, भारतातच नव्हे तर फॉरेनलासुद्धा हे काम चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवाचं काम करतात आणि पुण्यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर परिचित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि अ, सर खऱ्या अर्थानं टेंभुर्णी शहरातून पुढील प्रवासात निघाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून पुष्पमाला अर्पण करून डॉक्टर पुढे जाणार. डॉक्टर साहेब, काय सांगाल? अ, हृदयरोग तज्ज्ञ आपण आहात. एकीकडे हृदयाचे जे प्रॉब्लेम आहे ते वाढत चालले आहेत आणि माणसाला अटॅक येण्याचं पण प्रमाण जास्त आहे.
हृदयरोगाचं प्रमाण खूप चिंताजनकरित्या वाढत आहे आणि तरुणांमध्ये तो अति वाढत चालला आहे आणि त्याला चुकीची जीवनशैली कारणीभूत निश्चित आहे. आणि मी सतत गेले पस्तीस वर्ष तरुणांना या जीवनशैलीबद्दल मार्गदर्शन करतो आहे. पण आज मला या निमित्ताने फार वेगळं मांडायचं आहे. हृदयरोगापेक्षाही या देशामध्ये मानसिक रोग वाढायला लागलेले आहेत आणि हा मानसिक रोग जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जी आपल्याला मूल्य घालून दिलेली आहेत त्या सर्व मूल्यांना पायदळी तोडवणारा मानसिक रोग आहे आणि मला खरी चिंता त्याची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माणूस जगवता येईल पण देश जगवणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. आणि आज मला आपल्या देशामध्ये बाबासाहेबांनी जी जी मूल्य आपल्याला घालून ज्याच्यावर संविधान उभं करून दिलं आहे, या देशातल्या तळागाळातल्या माणसाला एक हक्क दिला आहे, मतदानाचा हक्क आहे, तो समान आहे, तिथे कुठेही भेदभाव नाही आहे. हे सगळं आता हळूहळू हिरावून घेतलं जाईल की काय अशी परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे आणि मला खरी चिंता त्याची आहे. आणि म्हणून मी आज टेंभुर्णीच्या आरोग्य सेनेच्या सर्व शाखेच्या सैनिकांचं, विशेषतः आनंद आहेत आणि सर्व मंडळी जी आहे त्यांचं मनापासनं मी आभार मानतो की आज माझ्या प्रवासात मला थांबून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याची ही संधी दिलीत. आरोग्य सेना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूल्यांवर, शाहू फुले आंबेडकरांच्या मूल्यांवर चालणारी सेना आहे.
अ, सर, एकीकडे जर बघितलं तर जे वॅक्सिनेशन ज्या महिलांना किंवा शाळकरी मुलींना सुद्धा या ठिकाणी कंपल्सरी केलं जाते, याचे साईड परिणाम किंवा साईड परिणाम या कायमध्ये भविष्यामध्ये होतील का?
लसीकरणाबद्दल तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी इतिहासामध्ये नेहमीच मांडल्या गेल्या. लसीकरणामुळं काही प्रश्न निर्माण होतात, कोविडच्या लसीमुळं हृदयरोग निर्माण झाला असं म्हटलं गेलं, पण प्रत्यक्षामध्ये या गोष्टींना कुठलाही जागतिक संशोधनात आधार नाही. उलट लसीकरण योग्य रीतीने केल्यामुळेच अनेक आजार या पृथ्वीवरनं नाहीसे झाले. देवीचा आजार एकेकाळी कोट्यावधी लोकांना त्यांनी मारलं. प्लेगचा आजार कित्येक शतकं या आजारानं थैमान घातलं.
आज हा आजार जवळजवळ नाहीसा झालेला आहे. असे अनेक आजार, पूर्वी घटसर्प, धनुर्वात हे अनेक आजार आपल्याला डांग्या खोकला हे दिसायचे. इतकंच नाही तर क्षयरोगाचंही प्रमाण फार प्रचंड होतं. आज हे आजार आपल्याला कमी होताना दिसत आहेत. त्यामुळं लसीकरणाबद्दल आपल्याला सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे. विज्ञानानं जर आपल्याला सांगितलं असेल की लसीकरण करणं शहाणपणाचं आहे तर त्या विज्ञानाच्या वाटेवरनं आपण गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण सतत जर भीती ठेवली की त्याच्यामुळं काही होतं आहे तर मग, आणि त्या लसीमुळंच ते घडलं आहे असं म्हणायला संशोधनाचा पुरावा लागतो. असे पुरावे नाहीत. लसीकरण करण्यातच भले. पोलिओ, पोलिओनी एकेकाळी कोट्यवधी लहान मुलांना अपंग करून टाकलं. आज आपल्याला पोलिओ फार अभावानं आढळतो, जवळजवळ दिसतच नाही. म्हणून याचा विचार आपल्याला अधिक शास्त्रीय पद्धतीने केला पाहिजे.
अ, एकीकडे सर जगामध्ये पण कॅन्सर झपाट्यानं वाढतोय आणि विविध रोग आहेत, जसे गुडघेदुखी असेल किंवा विविध लोकांनी सुद्धा त्रासले गेलेले आहेत. ज्याला बी पी नव्हता तो बी पी झाला, शुगर झाला, याचे संकेत काय असतील?
अनेक आजार वाढताना आपल्याला दिसत आहेत. त्याची दोन कारणं आहेत. हे आजार वाढतायत का त्या आजारांचं निदान होण्याचं प्रमाण वाढत आहे. एक काळ असा होता की आजाराचं निदानच होऊ शकत नव्हतं, कारण तेवढ्या सुविधा नव्हत्या, तेवढ्या चाचण्या उपलब्ध नव्हत्या. C T scan, M R I, रक्ताच्या चाचण्या, पेट स्कॅन, अँजिओग्राफी हे उपलब्ध नव्हतं. टू डी एकोकार्डिओग्राफी ह्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या. आजार शोधले जात नव्हते. आज आजार आपण सहज शोधू शकतो. खेड्यापाड्यामध्ये आज तळागाळातल्या माणसाच्या आजाराचं निदान करायला आपण सक्षम आहोत. त्यामुळे काही वेळेला आजार खूप जास्त वाढत आहेत अशी भावना निर्माण होते. पण दुसऱ्या बाजूलाही तेवढंच खरं आहे की कर्करोगाचं प्रमाण नक्कीच वाढतंय आणि त्याला विविध गोष्टी कारणीभूत आहेत. त्याला प्रदूषण, अत्यंत निकृष्ट अन्न, त्या अन्नामध्ये होत असणारा रसायनांचा प्रच्छन्न वापर, रासायनिक कारखाने ज्या पद्धतीनं प्रदूषण करतात, ह्या अनेक गोष्टी. आज नद्या आपल्या रसायनांनी दूषित झालेल्या आहेत. आज पितो ते पाणी शुद्ध आहे की नाही याची आपल्याला खात्री नाही. आरोग्य सेनेनी दूध भेसळीचा एक प्रदीर्घ लढा चालवला होता. हे सगळे माझ्याबरोबर तेव्हा काम करत होते आणि दुधामध्ये रसायन मिसळलं जात होतं आणि एक चौकडी पकडण्यात आली. मला तुम्ही सांगा, ज्या आपल्या लहान मुलांना आपण अत्यंत विश्वासानं दूध देतो त्या दुधामध्ये घातक रसायनं जर घातली तर हळूहळू त्याच्या परिणामानं कर्करोग होणार नाही तर काय होणार? आणि म्हणून याचा सगळ्याचा आपल्याला फार व्यापक विचार केला पाहिजे.
ठीक आहे. तर आज खरं तर सगळ्याच कुठली मोठी श्रीमंती असेल तर ते आपलं आरोग्य आहे आणि आरोग्य जर चांगलं असेल तर आपण या ठिकाणी उभं राहू शकतो, अन्यथा आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आरोग्याकडे तर आपण जर नाही लक्ष दिलं तर आपण लवकरच मृत्यू होऊ शकतो, कारण आरोग्य सर्वात मोठी श्रीमंती असे समजले जाते. डॉक्टर साहेब आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. अभिजित वैद्य यांनी सुंदर सुंदर असं मार्गदर्शन सरांनी केलं आणि सरांना पुढील आरोग्य सेनेसाठी आमच्याही एम एस मराठीकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहे आणि गोरगरिबांचे जेव्हा सर्वसामान्यांची कामं आपल्या हातून घडावी ही सदिच्छा. मी कॅमेरामन दादा गायकवाड सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.